दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये काही महिन्यापूर्वी जी झाल्या त्यामध्ये मला खऱ्या अर्थानं जर ताकद आणि आधार कुणी दिला असेल तर तो संतोष भाऊनी दिला, हे देखील मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता, पद प्रतिष्ठा मिळो न मिळो, परंतु मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता हीच माझी मोठी ताकद आहे, हे अनेकांनी देखील शिकलं पाहिजे, ते आचरणात आणलं पाहिजे. आणि मग संतोष भाऊ तुमच्यासारखी माणसं वीस पंचवीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करत असताना तुम्हाला पराभव पत्करावा लागला, तुम्ही अपमान पचवले, मागच्या दहा वर्षापासून तुम्हाला संघटनेत काय मिळालं नाही मिळालं याचा तुम्ही विचारही केला नाही. आणि जर तुम्ही एकनिष्ठ म्हणून काम करत असाल, तुम्ही महायुतीचा धर्म जर पाळत असाल आणि तुम्ही जर गद्दार नसाल तर तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी आता कोण अडवणार? कारण आम्ही गद्दार, तुम्ही. आणि मग अशा वेळेला या शहराचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुम्हाला तर जाहीर पाठिंबा असेलच, परंतु शहराचा उमेदवार म्हणून आज जाहीर करतो संतोष हरिभाऊ दाभाडे हे महायुतीचा उमेदवार झाले पाहिजे. अरे महायुतीचा उमेदवार झाला पाहिजे. आम्ही भावना व्यक्त केली, आमच्या नेत्याचा आदरणीय अजितदादांचा आमच्यावरती विश्वास आहे, या सुनील शेळकेवरती विश्वास आहे. जो निर्णय सुनील घेईल तो तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता घेईल. आणि गणेश भाऊनी देखील उल्लेख केला, आता तुम्ही तर अध्यक्ष तुम्हीच जाहीर केलं, तुम्ही जाहीर केलं म्हणल्यावरती माझा तुम्हाला पाठिंबा. मग ज्या वेळेला आपण जाहीर करतो त्यावेळेला कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा हा कधी न पाहता शेवटी गावामध्ये आपल्याला देखील एक सामाजिक सलोखा जपला पाहिजे. जे काय मतभेद, जे काय मनभिन्नता झाली आहे हे एकत्रित आले पाहिजे. आणि म्हणून आज चंद्रकांत तात्या देखील व्यासपीठावरती आहेत की शहरामध्ये प्रमुख जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, आदरणीय दादांकडे पाहिलं जातं. या व्यासपीठावरून सांगतो, माझ्या नेत्याला जे काय सांगायचं ते मी सांगेल, परंतु आज तुमच्यासारखा सहकारी या शहराच्या मध्ये नेतृत्व करत असताना किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून जर तुमच्यावरती जबाबदारी मिळाली तर नक्कीच आम्ही देखील स्वागत करू. आपल्याला राजकारण म्हणजे काय, आपल्याला राजकारण करायचं म्हणजे काय करायचं, फक्त एकमेकाची उनी धुनी काढायची आणि एकमेकाला फक्त पाण्यात पाहायचं, हे राजकारण आपल्याला शहरात करायचं नाही. तर हित बघून जर आज आम्ही आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष नाही झाला तरी दोन पाऊल मागे येत असेल तर तुम्ही देखील त्याचा विचार केला पाहिजे. खरं तर महायुतीचा फॉर्म्युला आहे साठ चाळीस, ज्या पक्षाचा आमदार त्याचे साठ टक्के आणि ज्या विरोधात आहे त्याचे चाळीस टक्के. परंतु तोही फॉर्म्युला आपण बाजूला ठेवू. भास्कर आप्पा, तुमचा जो फॉर्म्युला असेल पण फॉर्म्युला आडवा तिडवा देऊ नका आणि द्यायचा असेल तर खुल्या मनानं द्या. ज्यांची तळेगावची, पण वस्ताचं नाव शिक्कामोर्तब केली तर आमची तयारी.